अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 6 ऑक्टोबर सोमवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या शारदीय नवरात्री उत्सवातील पाचवा दिवस आहे. बघा उद्या पाचवी माळ आहे आणि या पाचव्या माळीवरती आपल्याला स्कंदमाता देवीची आराधना करायची आहे. खरं तर <clears throat> नवरात्रीतील जे 9 दिवस आहेत हे माता लक्ष्मीच्या, माता दुर्गेच्या नवरूपांची पूजा करण्यासाठी विशेष महत्त्वाचे आहेत. त्यामुळे उद्या पाचव्या दिवशी ज्या मातेचं पूजन करायचं आहे ती स्कंदमाता आहे, स्कंदमाता देवी आहे. उद्याचा रंग हा पांढरा आहे, उद्याचा नैवेद्य हा केळ्यांचा आहे आणि उद्याची जी पाचवी माळ आहे ती बेलाची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या या शारदीय नवरात्र उत्सवातील पाचव्या माळीवर करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, नवरात्रीतील 9 दिवस हे जितके महत्त्वाचे मानले जातात तितकाच महत्त्वाचा नवरात्रीतील पाचवा दिवस महत्त्वाचा असतो. या पाचव्या म्हणजे पाचव्या तिथीला आपण पंचमी तिथी असं म्हणतो आणि या पंचमीला आपण ललिता पंचमी असं म्हणतो. नवरात्रीतील 9 दिवसात माता लक्ष्मीचा जितका जास्त प्रभाव असतो त्यापेक्षा खूप जास्त पटीने प्रभाव हा या पाचव्या दिवशी म्हणजे पंचमीला असतो. नवरात्रीत पंचमी तिथी, सप्तमी तिथी, अष्टमी तिथी या 3 तिथी ज्या आहेत ना ह्या विशेष महत्त्वाच्या मानल्या जातात. उपाय आणि सेवा करण्यासाठी या तीनही तिथी खास असतात, कारण या तीनही तिथी माता लक्ष्मीसाठी समर्पित असतात. आता उद्या ललिता पंचमी आहे. ही ललिता पंचमी तिथी जी आहे ही खास करून आपल्या मुलांसाठी उपाय करण्यासाठी विशेष मानली जाते. बघा, जर तुम्ही पौराणिक शास्त्र वगैरे वाचलं असेल किंवा बघितलं असेल तर या दिवशी खास करून प्रत्येक महिला किंवा प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी काही उपाय करत असते आणि या दिवशी केलेल्या उपायाने आपल्या मुलांची प्रगती होते, मुलांना यश मिळतं, मुलांच्या आयुष्यातील दारिद्र्य नष्ट होतं, मुलांच्या कामात येत असणारे अडथळे दूर होतात आणि त्यांच्या जीवनामध्ये येत असणारी संकटं जी आहेत ही संकटं नष्ट होतात. त्यामुळे या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीच्याही काही विशेष सेवा करायच्या आहेत आणि प्रत्येक आईला आपल्या मुलासाठी काही विशेष उपाय करायचे आहेत. त्यापैकीच एक अत्यंत प्रभावी असणारा उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला सगळ्या अगदी महिलांना आपल्या मुलांसाठी आवर्जून करायचा आहे. दिवसभरात सकाळपासून अगदी संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय केला तरीही चालेल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला उद्या लवकर उठायचे. पुन्हा एकदा सांगते, ललिता पंचमी आहे त्यामुळे लवकर उठा, स्वच्छ सुंदर स्नान करा. अंघोळीच्या पाण्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची आहे, थोडे पांढरे तीळ घालायचे आहेत, गंगाजल घालायचे आहे आणि गोमूत्र घालायचे आहे. या पाण्याने उद्या आपल्याला आंघोळ करायची आहे. त्याच पद्धतीने आपली जी मुलं आहेत तर मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात देखील तुम्हाला या वस्तू घालायच्या आहेत आणि मुलांना देखील त्याच पाण्याने स्नान करायला सांगायचं आहे. याने मुलांवरती असणारा वाईट बाधांचा प्रभाव कमी होत जाईल. मुलांना लागलेली कुणाची नजर असेल तर ती नजर देखील नष्ट होईल.
त्यानंतर आपल्याला घरात म्हणजे आपल्या घराच्या आतमध्ये जे चार कोपरे आहेत या चारही कोपऱ्यांना थोडं थोडं गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा एक वाटी घ्या, त्यामध्ये थोडंसं पाणी घाला आणि यामध्ये एक चिमूटभर हळद घाला, एक तुळशीचं पान घ्या आणि या तुळशीच्या पाण्याने संपूर्ण घरभर म्हणजे हे पाणी जे आहे हे संपूर्ण घरभर शिंपडा. बघा, हळदीचं पाणी किंवा हळद ही लक्ष्मीला प्रसन्न करणारी असते. जेव्हा तुम्ही नवरात्रीमध्ये हळदीचं पाणी घरामध्ये शिंपडता तेव्हा लक्ष्मी ही तुमच्या घराकडे चहूबाजूने आकर्षित राहते. मी स्वतः तरी हा उपाय खरं तर दररोज करते. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आपली जी काही नित्यसेवा असेल, आपण सकाळी जे पारायण करतो, दुर्गा सप्तशती असेल किंवा जे काही असेल ते सगळं केल्यानंतर हा उपाय केला तरीही चालेल किंवा त्याच्या अगोदर हा उपाय केला तरीही चालेल. यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले तुमची जी मुलं आहेत 1 2 जेवढ्यांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर तुमच्या मुलांना एका दिशेला किंवा एका जागी बसायला सांगायचं आहे. शक्यतो पाट किंवा चौरंग असेल तर उत्तम राहील. आपल्या घरामध्ये जो पाट किंवा चौरंग असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला मुलांना बसायला सांगायचे. मुलांचं जे मुख आहे म्हणजे मुलांचं जे तोंड आहे हे उत्तर दिशेला असलं पाहिजे. मुलांना त्या पाटावर किंवा चौरंगावरती बसायला सांगण्याच्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी ही क्रिया करायची आहे. त्याच्यासाठी तुम्हाला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. अख्खे असणारे व्यवस्थित असणारे जे तांदूळ असतात हे एका वाटीमध्ये घ्या. मुठभर तांदूळ जे असतात हे मुठभर घ्या, मोजून वगैरे काही नका, मुठीत मावतील तेवढे तांदूळ एका प्लेटमध्ये घ्या आणि त्या तांदळांवरती थोडं एक चिमूटभर कुंकू घाला. आपल्या घरामध्ये जे कुंकू असतं हे चिमूटभर कुंकू घाला, ठीक आहे. त्याच्यानंतर यावरती तुम्हाला थोडीशी मध घालायची आहे. मधीने तांदूळ थोडेसे चिकट होतील पण उद्याचा दिवस हा मधीचे उपाय करण्यासाठी प्रभावी आहे. त्यामुळे एक चिमूटभर नाही सांगणार, एक थेंबभर फक्त तुम्हाला मध त्यात घालायचे आहे आणि ते तांदूळ कुंकू आणि ते मध जे आहे ते दोन्ही हाताने व्यवस्थित तुम्हाला असे म्हणजे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर देवघरात जिथे श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीची मूर्ती तसबीर असेल तर तुम्हाला तुमच्या हातामध्ये हे जे तांदूळ तुम्ही घेतलेले आहेत ते माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती सोडायचे. माता लक्ष्मीची जी मूर्ती आहे त्या मूर्तीवरती हे तांदूळ तुम्हाला हाताच्या मुठीने असे सोडायचे. सोडत असताना तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता, ललित पंचक म्हणू शकता किंवा मग तुम्ही दुर्गापाठ जे आहे ते म्हणू शकतात किंवा मग तुम्ही महाकाली स्तोत्र जे आहे ते म्हणू शकतात, तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकतात. जी लक्ष्मीची सेवा असेल ती करा. कमलात्मक मंत्र तुम्ही म्हटलात हे तांदूळ सोडेपर्यंत किंवा नवारण मंत्र जरी म्हटलात तरीही चालेल. हे करून झालं, लक्ष्मीवरती ते तांदूळ अर्पण करून झाले की त्याच्यानंतर 5 मिनिटामध्ये, अगदी 5च मिनिटामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती थोडी बाजूला करायची आणि ते सगळे तांदूळ तिथून उचलून घ्यायचे, काढून घ्यायचे.
आता हे सगळे तांदूळ जे आहेत हे आपल्याला एका लाल फडक्यात किंवा एखाद्या लाल कापडात बांधायचे आहेत, घट्ट गाठ मारायची आणि तुमची मुलं ज्या ठिकाणी किंवा ज्या दिशेला बसलेली आहेत त्या मुलांवरून 7 वेळा ही तांदळांची पोटली अशी ओवाळायची. उजवीकडून डावीकडे 7 वेळा मुलांवरून ही ओवाळायची. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, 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 ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा मंत्र म्हणून म्हणायचा आणि 7 वेळा हे ओवाळायचं. 7 वेळा ओवाळून झालं की त्याच्यानंतर ही जी पोटली आहे ही पोटली आपल्या देवघरात ठेवून द्यायची. नवरात्र संपेपर्यंत आपल्याला जेवढे दिवस मिळतील तेवढे दिवस, म्हणजे पंचमीनंतर जे पुढचे 4 दिवस मिळतील ह्या चारही दिवसात ही पोटली देवघरात ठेवायची आहे. ते 4 दिवस संपले म्हणजे नवमी आपली जी नवमी असेल, नवमीच्या दिवशी आपण घट वगैरे उठवतो, तर नवमीच्या दिवशी घटस्थापना संपली, घट वगैरे उठवले की त्याच्यानंतर ही पोटली ही देवघरातून उचलायची. ही पोटली देवघरातून उचलायची आणि यामध्ये घातलेले जे तांदूळ आहेत हे थोडेसे, यातील थोडेसे तांदूळ जे आहेत हे तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन तुमच्या मुलांच्या नावाने उत्तर दिशेला फेकून द्यायचे. थोडेसे तांदूळ मुलांच्या नावाने उत्तर दिशेला फेकून द्यायचे, कारण उत्तर दिशा ही धन देणारी दिशा आहे, उत्तर दिशा ही यश देणारी दिशा आहे, लक्ष्मीला प्रसन्न करणारी आणि बरकत आणणारी ही दिशा आहे. त्यामुळे थोडेसे तांदूळ हे उत्तर दिशेला फेकायचे आहेत, जेणेकरून त्याच दिशेने ते तांदूळ जसे तुम्ही त्या दिशेला फेकाल त्याच दिशेने तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये बरकत येईल, यश येईल, सुख येईल, समाधान येईल, आनंद येईल, धन येईल. ठीक आहे. राहिलेले जे तांदूळ आहे ते त्याच कापडामध्ये तुम्हाला घट्ट बांधायचे आहेत आणि ही पोटली जी तयार होईल लाल तांदळांची ही तुम्हाला तुमच्या मुलांच्या सोबत ठेवायची आहे. त्यांच्या बॅगेत ठेवू शकतात, त्यांच्यासोबत ठेवू शकतात, पॉकेटमध्ये ठेवू शकतात, खिशात ठेवू शकतात, जिथे त्यांना म्हणजे शक्य असेल तिथे त्यांना ती ठेवायची आहे. जेव्हा ते कामावरून, जॉबवरून, शाळेतून वगैरे घरी येतील तेव्हा ती पोटली त्यांनी देवघरात ठेवली तरीही चालेल. याने नेहमीच तुमच्या मुलांसोबत दैवी शक्तीचा एक सास राहील, दैवी शक्ती त्यांच्यासोबत नेहमी जागृत राहील, माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहील, त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण होतील, यश, प्रगती सगळं भरभरून मिळत जाईल. खूप साधा सोपा उपाय आहे, खास उपाय आहे, नक्की करा.